नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत soya chunks म्हणजे सोयाबीनच्या वड्यांची भाजी. ही खायला पौष्टिक आणि अशी खूप सुंदर अशी भाजी ही लागते. यासाठी काय काय लागतं आपण आज बघून घेऊया. चला तर या भाजीसाठी आपल्याला काय काय बनवण्यासाठी काय काय लागणार आहे आपण बघून घेऊया. हे तुम्ही भाकर, पोळी, भातासोबत एन्जॉय करू शकता. चला, हे बघा, यासाठी आपण कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, लाल तिखट, मीठ, हळद, हा गरम मसाला आहे आणि हे धनिया पावडर आहे. अद्रक लसूण आपण असं बारीक कुटून घेतलेलं आहे आणि हे soya chunks, याला आपण आता गरम पाण्यात उकळायला टाकूया. हे बघा, अशा पद्धतीने मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता आपण याच्यात soya chunks टाकून देऊया. हे बघा, अशा पद्धतीने याला आपल्याला उकळून घ्यायचे.
मम्मी, मम्मी, मी गेटमध्ये राहतोय.
शांत बस बाळा.
मी गेटमध्ये राहतो.
अशा पद्धतीने छान याला आपल्याला आधी उकळून घ्यायचे आहेत. आता याला आपण थंड होऊ देऊ. आता याला आपण थंड होऊ द्यावे. तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊ. कढईमध्ये आपण आधी तेल टाकूया. त्यामध्ये कांदा
मम्मी, इथं दोन इयर आहे तुझं, दोन इयर आहे. इथं गायचे तुझं तोंड आहे, मग नोज आहे तुझं, मग हे तुझं हात हात आहे तुझं, हँड आहे, मग आणि हँड आहे, हे दोन्ही हँड आहे, पाय आहे, डबल येते.
कांदा आपल्याला चांगल्या प्रकारे होऊ द्यायचा आहे.
आपला कांदा होत आलेला आहे. यामध्ये आता आपण अद्रक लसूण जे ठेचून ठेवलेलं होतं ते टाकून देऊया. कढीपत्ता, हळद, लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला, थोडंसं मीठ
मम्मी तू आहे.
आणि यात टमाटे टाकून देऊया. यात टोमॅटो ॲड केल्यानंतर आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत, कारण की आपण सुके मसाले टाकलेले आहेत. आणि यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. पाणी ॲड केल्यामुळे आपले मसाले छानपैकी शिजतात आणि त्याच्यामुळे भाजीला तरी पण छान येते आणि दिसते सुंदर. यावर आपण 2 मिनिटं झाकण ठेवूया. आपण 2 मिनिटाची याला वाफ देऊन घेऊया अशा पद्धतीने. तोपर्यंत आपण आपले soya chunks काढून वाटीमध्ये थंड होण्यासाठी ठेवूया. आता याला आपण थंड होऊ देऊया आणि याचं सगळं पाणी आपण हाताने असं पिळून घेऊया. याला आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपण आपले soya chunks हे असे पिळून घेतलेले आहेत. त्यातील सर्व पाणी आपण काढून घ्यायचं. चला आता आपण आपली भाजी बघूया.
हे बघ, थोडीशी मसाल्याला एक वाफ दिली का टोमॅटो एकदम छान होऊन जातो. अशा पद्धतीने आपल्याला पळीनेच हे टोमॅटो यामध्ये मॅश करून घ्यायचे. हे बघा, मसाला पण आपला तेल सोडायला लागलेला आहे, याचा अर्थ मसालाही झालेला आहे. आता यामध्ये आपण सोयाबीनची वडी ॲड करूया. याला छान फोडणीमध्ये असे परतून घ्यायचे आहेत आपल्याला. असे परतून घेतले की मसाल्याची सगळी टेस्ट सोया चंक्समध्ये जाते आणि मग खाता वेळेस एकदम छान असे लागतात ते. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया. तुम्हाला जेवढं लागेल तेवढं रसा तुम्ही भाजीला ठेवू शकता. आता याला उकळी येऊ देऊया. अजून थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे याच्यामध्ये. आता याला छानपैकी उकळून घ्यायचं आहे.
चला आता आपण बघूया. हे बघा, सोया चंक्स छानपैकी फुलून वरती आलेले आहे. आता यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया वरतून. आपली भाजी रेडी आहे. आता आपण याला गरमागरम सर्व करूया. थोडंसं याला बारीक गॅसवर ठेवलं की याची अजून कलर वगैरे छान येतो याला. हे बघा, आपण थोडीशी अजून गॅसवर, मंद गॅसवर भाजी होऊ दिली आहे. आता हिला आपण काढून घेऊया. हे बघा, आपली सोया चंक्सची भाजी तयार आहे. तुम्ही हिला भाकर पोळीसोबत, राईससोबत तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही एन्जॉय करू शकता. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.